मंडळी नमस्कार. खिल्लार शेतकरी शान परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. परवा एक तारखेला माझा वाढदिवस होता. त्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या माध्यमातून ज्यांनी शुभेच्छा दिल्या तर त्यांच्यासाठी मी त्यांचा आभार मानतो आणि मी आभार मानण्यासाठी उशीर केला त्याबद्दल परत माफी मागतो. कारण का की शेतातली कामं, घरातली कामं आणि इतर खिलार गायींची कामं असतात आणि डोळ्याआड कामं आहेत ते तुम्हाला दिसत नाहीत, त्यामुळं थोडा वेळ झाला काही कारणास्तव. तर शुभेच्छा देण्यासाठी आणि तुम्ही वेगवेगळं माध्यम वापरलं, चॅटिंग वापरलं, लिखाण वापरलं, कॉल वापरले, तर ते सुद्धा मी जगापुढं मांडतो आहे की आज प्रत्येक माणूस हा सारखा नसतो किंवा प्रत्येकाचे विचार सारखे नसतात. आज वाढदिवसानिमित्तच आज तुम्हाला ते औचित्य साधून एक त्या कामगिरीबद्दल किंवा त्या व्यक्तीबद्दल जे कौतुक करतायत काही लोक, म्हणजे काही खिलारप्रेमी म्हणा किंवा खिलार शेतकरी शान परिवारमधले सदस्य, तर अशा सदस्यांना किंवा त्यांचं लिखाण हे मी तुम्हाला सगळ्यांना वाचून दाखवतोय किंवा एक व्हिडिओ स्वरूपामध्ये तुम्हाला ते व्यक्त करतोय. तर हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण होतं, मला एक तारखेला व्हिडिओ बनवायचा होता, मात्र त्या दिवशी बनवता आला नाही, मात्र आज बनवतोय. तर मंडळी आता सध्या पावसाळ्याचं सीझन चालू आहे. तर या पावसाळ्याच्या सीझनमध्ये प्रत्येक गोठ्याच्या साईडला गवत वाढलेलं असतं आणि माशा, मच्छर, डास यांचा प्रभाव जास्त वाढतो. तर प्रत्येकानं आपल्या खिलारांची काळजी घ्या, त्यांना वेळेवरती स्वच्छ धुवा आणि कोरड्या जागेत बांधा आणि कोरडा चारा होता होईल तेवढे जास्त करून चारा. तर त्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे की गायी माझावर येत आहेत आणि हा मुद्दा वारंवार ती सांगतोय आणि वारंवार सांगायलाच पाहिजे. माझावर आल्यानंतर प्रत्येकाचा विषय वेगळा राहतो. कसा की प्रत्येकाची आवडनिवड वेगवेगळी राहते, तरीही प्रत्येकाची आवड ही वेगवेगळी असून पसंत वेगवेगळी असून खिलार शेतकरी शान परिवार हा एक आहे आणि ह्या परिवारमध्ये किंवा मला येणारे फोन किंवा ऐकणारा माणूस मी एकटाच आहे, त्यामुळं वेगवेगळ्या आवडीनिवडीच्या लोकांचे फोन हे एका ठिकाणी येतात आणि त्या त्या लोकांना जी उत्तरं देतो किंवा त्या लोकांना ज्या काही गोष्टी मी सांगतो तर त्या सर्वांनाच पसंत पडतील असं नाही. तर ज्यांना पसंत पडतात त्यांनी ती पूर्ण अंमलात आणा, ज्यांना पसंत पडत नाही तर त्यांनी टाईमपास करू नका किंवा वेळ वाया घालवू नका. कारण जेवढा अभ्यास करेल तेवढा कमी, जेवढा विचार करेल तेवढं कमी आणि जेवढं तुम्ही निर्णय घ्याल तेवढा निर्णय कमी. मात्र या ठिकाणी आयुष्यात एक गुरु असावा आणि किंवा आपण तर स्वतः तत्पर पाहिजे, जर तत्पर नसेल तर गुरु लागतोच आणि त्यातून तुमचा निर्णय फायनल होऊ शकतो कोणतीही गोष्ट.
तर या मुद्द्याचं उत्तर असं आहे की गाई माझावर आलेली आहे आणि गाईला बैल कोणता भरवावा. तर मंडळी, वारंवार उत्तर देतोय की जे आवडतंय ते करा प्रत्येकाने, कारण प्रत्येकाची आवड निवड वेगळी म्हणून मी आधीच सांगितले. जो बैल आपल्याला पसंत पडतो तो बैल बर बिंदास्त भरवा, कारण का प्रत्येकाला प्रत्येकाचं लेकरू प्रिय असतं, प्रत्येकाला प्रत्येकाची वस्तू प्रिय असते. त्यामुळं त्या प्रत्येकाला हे भरवा ते भरवा, ह्याला हे करा त्याला ते करा हे सांगणं मलासुद्धा अलीकडं एक वेगळं वाटत आहे मंडळी, कारण मला जे आवडतंय ते मी करतोय आणि जर माझ्या विचाराचीच गोष्ट तुम्हाला घडवायची असेल तर मी जे काय करतोय तर ते तुम्ही गपचूपपणे करू शकता. आज विचारून करण्यापेक्षा किंवा पुरावा घेऊन करण्यापेक्षा तुम्हाला पुरावा शोधायचंही जमत नाही, कारण का पुरावा आज शोधणं किंवा पुरावा सिद्ध करणं किंवा तिथंपर्यंत जाणं हे सगळ्यांना शक्य नाही. तर ते माझ्यासाठी मी केलं आहे तर त्या गोष्टीचा ज्यांना वापर करून घ्यायचा आहे तर ते करून घेऊ शकता. समजा एखादी गोष्ट मला आवडली किंवा एखादा विचार मला व्यक्त करायचा आहे किंवा एखादा स्टेटस ठेवायचा आहे किंवा एखादं लिखाण करायचं आहे किंवा एखादा संदेश मला जगापर्यंत पोचवायचा आहे, तर ती ज्यांना आवडतं तर त्या गोष्टीच्या पाठीमागं थांबा आणि ती फॉलो करा आणि ती अंमलात आणा. समजा आत्ता माझ्या एखाद्या गाईला माझ्यावर आल्यानंतर बैल हा मी निवडतो स्वतः मला अभ्यास झालेल्या माहितीनुसार, मग त्यावेळेला तुम्हाला जर तोच बैल भरवायचा असेल तर तो भरवू शकता बिनधास्त. आणि ज्या अर्थी मला एखादी गोष्ट आवडत नाही किंवा मला जी गोष्ट पसंत पडत नाही तर मी त्या गोष्टीपासून लांब असतो, जाहिरातीपासून पण लांब असतो, फोटोपासून लांब असतो, व्हिडिओपासून लांब असतो. मात्र आज एक पशुपालन सगळ्यांचं व्हावं ह्या उद्देशानं या चॅनलचं कर्तव्य असते फोटो काढणे, व्हिडिओ काढणे. मी ते कर्तव्य माझं पार पाडतो. मात्र निर्णय क्षमता ही वेगळी असते. फोटो काढला, व्हिडिओ काढला म्हणजे निर्णय घेतला असं नाही. निर्णयाची बाजू ही वेगळी असते आणि फोटोची बाजू वेगळी, व्हिडिओची बाजू वेगळी. कळणाऱ्यांना समजलं असेल, ज्यांना कळलं नाही त्यांनी सरळ पद्धतीने भेट घेऊन तो मुद्दा समजून घेऊ शकता.